त्यावर तो सांगेल ते मात्र काही कळत नाही पण जे कळत नाही त्याला सुद्धा कुणीतरी करताच पाहिजे म्हणून देव नाही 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 हे कोणालाही येणार जिथे सध्या तिथेही मंदिरे बांधलेली आपण पाहतो आणि ती कुणी बांधली याचा तपास करू लागलो असताना बांधणारा कोण हे जरी समजले नाही तरी ज्या अर्थी ती आहे त्या अर्थी त्यांना कुणीतरी बांधणार आहे म्हणून काय की जगाचा कुणीतरी करता हा असलाच पाहिजे तो कोण हे आपल्याला समजत नाही इतकेच आपण संसारात वागतो त्याप्रमाणे मुले खेळात खेळ खेड़ थाटतात खेळात लग्न लावतात त्यांचा सर्व सोहळा करतात बाहुलीचे सर्व संस्कार ती करतात त्यांच्या खेळात बाळकपण होते मुले होतात सर्व काही करतात पण त्यांना कोणी घरात हाक मारली म्हणजे खेळ टाकून तसेच धावत त्यावेळेस मूल तिथे रडेल वगैरे ची काळजी करणार आहात नाही असेच आपण संसारात वागावे जर सर्वच देवाने केले आहे तर त्याचे पालन ही तोच करतो आणि संहार ही करणारा तोच असतो तर मग आपल्याला जरी त्याने दिलेल्या संसारात काही बरे वाईट झाले म्हणून सुख दुःख मानण्याचा काय अधिकार आहे समजा आपण एक घर भाड्याने घेतले आहे त्याचे आपण बरीच वर्षे भाडे भरतो आहोत पुढे जर आपण ते घर माझेच आहे असे म्हणू लागलो तर तो मालक ऐकेल का तो काही उपायाने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच म्हणून घरून बसलो परंतु त्याला वाटेल तेव्हा आपल्याला काढून लावता येणे शक्य नसताना आपण तो आपला म्हणून कसे म्हणावे तर तो त्याचा आहे असे समजून वागावे आणि जेव्हा तो आपल्याला न्यायला येईल तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी म्हणजे संसारात सुख दुःखे बाधत नाही आपण भजनाला लागलो तर प्रपंच कसा चालेल याची काळजी करू नये भजनाला लागल्यावर तुकाराम महाराजांसारखी झालो तर वाईट काय बरे तसे ना झाले तर प्रपंच चालूच आहे प्रपंचात नुसते रडत बसण्यापेक्षा आनंदाने राम राम नामात राहूया सर्व हवाला रामावर ठेवून थोडे दिवस तरी राहून पहा मन खास चिंता रहित होईल पूर्ण निष्ठा उत्पन्न होईल जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य हे सर्व विश्व व अखिल प्रपंच ईश्वराचा आहे प्रपंच ज्याचा आहे त्यास तू देऊन टाकून आपले आपण मोकळे व्हावे